राहुल गांधी आप संघर्ष करो अमित भाग देशमुख आप संघर्ष करो निरोज भाग देशमुख आप संघर्ष करो कांग्रेस पक्षाचा निष्पक्ष पारदर्शक निवडणुका निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका निष्पक्षात निवडणुका निवडणूक प्रक्रियेत गैरकारभार करणाऱ्या भाजप सरकारचा प्रक्रियेत भाजप सरकारच्या या आंदोलन प्रसंगी काँग्रेस पक्षाचे नेते लातूरबाणीचे माजी आमदार धीरजभाई देशमुख आलेले आहेत तत्पूर्वी म्हणून याचा निषेध करण्यासारखे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत हे राष्ट्रीय मतदार दिवशी आपण सर्वजण निषेध करत हो। आहोत आणि त्या गोष्टीचा निषेध आणि या ठिकाणी निवेदन आदरणीय धीरजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्हाधिकारी दे यांना देणार आहोत आणि आज आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो यानंतर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे राष्ट्रीय मतदार दिना दिवशी आपण सर्वजण निषेध करत हो। आहोत आणि त्या गोष्टीचा निषेध आणि या ठिकाणी निवेदन आदरणीय धीरजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्हाधिकारी दे यांना देणार आहोत आणि आज आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो यानंतर काय राज्यभरामध्ये आदरणीय नाना पटोले साहेबांच्या आदेशांवरून बाळासाहेब थोरात साहेब असतील वजट विजय साहेब असतील आपले सगळेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील यांनी आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ज्या पद्धतीनं ह्या निवडणुका ज लोकसभेच्या असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ई व्ही एमवर संशय लोकांचाही आला आणि पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि जे कधी निवडणुका लढल्या त्या लोकांच्या मनामध्ये एक शंका होती की ज्या पद्धतीनं ही पूर्ण प्रक्रिया पार पाडली गेली इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जे काही आश्वासन जनतेला दिले गेले होते उमेदवारांना दिले गेले होते आणि उमे निवडणुकीच्या नंतर जेव्हा त्या त्या उमेदवाराने त्या वेळेस आपली निवडणूक प्रक्रिया फेर झाली नाही किंवा काही आक्षेप नोंदवले त्या आक्षेपांना त्यांनी थरा दिला नाही किंवा त्यांचं ऐकून घेतलं नाही आणि त्यांना ते फेअर प्रोसेस किंवा ड्यू प्रोसेस जी करायला अपेक्षित होती झाली नसल्यामुळं आम्हाला असं वाटलं की पक्षाच्या वतीनं देशभरामध्ये हे आंदोलन जनजागृती केली पाहिजे आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एवढा मोठ्या मोठ्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जो काही पॅटर्न होता आणि अनेक निवडणुका आपण सर्वांनी कवर केल्या असतील की प्रत्येक निवडणुका हरियाणाची निवडणूक असेल जम्मू काश्मीरची निवडणूक असेल की लोकसभेच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आणि विधानसभेच्या मतदानाच्या टक्केवारी असतील किंवा किंबोना महाराष्ट्रामध्ये जे मतदान झपाट्यानं वाढलं मतदारच झपाट्यानं वाढला की गेल्या पाच वर्षाच्या निवडणुकामध्ये एकोणीस ते चोवीसमध्ये पाच लाख वाढले होते आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या नंतर सरळ सरळ एका राज्यामध्ये पन्नास लाख मतदार वाढतो कुठंतरी हा संशय लोकांमध्ये होता संभ्रम लोकांमध्ये होता की ही एवढी मोठी जनसंख्या मतदाराची कशी वाढू शकते आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने जी आकडेवारी निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी पाच वाजता काही जाहीर केली सहाला जाहीर केली दुसऱ्या दिवशी काही ज ऑनलाईन जेव्हा जाहीर झाली त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाख मतदार वाढलेले असे आपल्याला दिसून आले हाही कुठेतरी हा सगळा जो विषय होता तो आम्ही घेऊन निवडणूक आयोगाकडे गेलो आणि त्याच्यानंतरही निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं समाधानकारक ज्यांनी संशय जे लोकांच्या मनामध्ये जनतेच्या मनामध्ये आणि आपणही बघता की विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचं मॅन्डेट विरोधी पक्षाला मिळालं किंवा आता जे सत्ताधारी पक्ष त्यांना मिळालेलं आहे कुठेही जनतेमधून ह्याच्याबद्दल काही आनंदाची बातमी किंवा आनंद जल्लोष असा होत नाही की एखाद्या वेळेस जनतेच्या मनातलं सरकार जर आलं असतं तर जनता देखील ह्या ह्याच्यामध्ये सहभागी झाली असती पण असं न होता महाराष्ट्र राज्यामध्ये जे हे सरकार आलेलं आहे ज्या पद्धतीनं ई व्ही एमच्या भरोश्यावर हे सरकार तिथं बसलेलं आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे लोकांचा आवाज घेऊन आम्ही लोकशाही पद्धतीनं संविधानिक पद्धतीनं जे आमचे अधिकार आहेत त्या अधिकारांना अधीन राहून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याकडे हे निवेदन करतो आहे की ई व्ही एमच्या ज्या काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत किंबहुना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पुढच्या निवडणुका होतील त्या तरी बॅलेट पेपरवर घ्या असंही त्याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये जनजागृती करणार आहोत आणि त्यासाठीच आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे आमच्या सगळ्याच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज जिल्हाध्यक्ष इथं धीरज पाटील आहेत त्यांच्या सहकार्यानं आणि आमच्या सगळेच काँग्रेस पक्षाच्या सहकार्याने हे निवेदन आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना दे देणार आहोत आणि या आंदोलनात समाप्ती करणार पक्षाच्या वतीनं आम्हाला जे काही डेटा पक्षानं मागितला आहे तो सगळ्या मतदारसंघाने सगळ्या आमदारांनी निवडून आलेले असतील किंवा पराभूत झालेले असतील हा सगळा पक्ष यांनी डेटा कलेक्ट केलेला आहे आणि पक्षाची जी भूमिका असेल त्याच्यामध्ये आम्ही सामील आहोत पक्षाच्या वतीनंच हे तक्रार होणार आहे त्यामुळे पक्षच हा अधिकार घेतो आम्ही सगळी माहिती पक्षाला मुख्य निवडणुकीच्या राजकारणात राजकारणात काँग्रेसला ढाचली परिस्थिती काँग्रेसची आता कुठंतरी बदलाचे संकेत येत आहे आणि अमित देशमुख यांचं प्रदेशाध्यक्षासाठी नाव चर्चेत आहे युवा चेहऱ्याला संधी मिळाल्यात बदल होईल ह्या सगळ्या चर्चा पक्षश्रेष्ठी आदरणीय मल्लिकार्जुन खरगेसाहेब घेतील आणि पक्षामध्ये जे काही येणाऱ्या काळामध्ये बदल अपेक्षित असतील किंवा पुढे काय कारवाई असेल सध्या तरी नाना पटोलेंच्या निदर्श नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि त्या पद्धतीनेच पक्षाची बांधणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही हो। वाढवत आहोत धन्यवाद मुख्य निवडणूक आयुक्तांची जी नियुक्ती आहे ही नव्या कायद्यानुसार काळात होणार आहे त्याची केसही सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे सर्वोच्च न्यायालयाकडून आपल्याला अपेक्षा आहे काय न्यायालयाकडून आमची अपेक्षा असते आणि ज्या गोष्टी न्यायालयामध्ये असतात त्याच्यावर कॉमेंट न करणं जे मॅटर सबज्युडिअस असेल त्याच्यावर काही आता बोलणं काही उचित वाटणार नाही धन्यवाद स्थानिक स्वराज्य संस्था